त्या वेड्या शरद कोळीने जे काही स्टेटमेंट खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या विरोधात केलं त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. काल त्या मूर्खानं ज्या पद्धतीने एखाद्या लोकप्रिय खासदाराला बोलण्याची पद्धत होती तो नक्कीच एक मनोरुग्ण आहे. त्यासाठी आज आम्ही त्याला गांधी पद्धतीनं उत्तर देतो आहे. अशा मनोरुग्णाला गोळ्याची गरज आहे. त्यामुळं आम्ही सर्वजण त्याच्या पोस्टावर, त्याच्या घराच्या पत्त्यावर आम्ही त्याला मनोरुग्णाच्या गोळ्या पाठवत आहोत.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर शिवसेना उपनेते शरद कोळी यांनी चिल्लर असा उल्लेख केल्याने काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. आपल्यासोबत काँग्रेसचे शहराध्यक्ष किशोर पवार आहेत. तर काय सांगाल, काय भूमिका घेतली आपण?
काल त्या वेड्या शरद कोळीने जे काही स्टेटमेंट खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या विरोधात केलं त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. काल त्या मूर्खानं ज्या पद्धतीने एखाद्या लोकप्रिय खासदाराला बोलण्याची पद्धत होती तो नक्कीच एक मनोरुग्ण आहे. त्यासाठी आज आम्ही त्याला गांधी पद्धतीनं उत्तर देतो आहे. अशा मनोरुग्णाला गोळ्याची गरज आहे. त्यामुळं आम्ही सर्वजण त्याच्या पोस्टावर, त्याच्या घराच्या पत्त्यावर आम्ही त्याला मनोरुग्णाच्या गोळ्या पाठवत आहोत. कारण ह्या ठिकाणी ज्या ठिकाणी आघाडी असताना तो युती म्हणून उल्लेख करतो, हा नेमका आघाडीत काम करतो का युतीत काम करतो हे या ठिकाणी चाचपणं करणं गरजेचे आहे. कारण की तो जो गाढवाप्रमाणे भुकतो, कुत्र्याप्रमाणे भुकतो आणि गाढवाप्रमाणे ओरडतो, ह्याच्यावर नक्कीच कुठला तर परिणाम झालेला आहे. त्यामुळं अशावर गोष्टी डॉक्टरची गरज आहे त्याला. आणि देशाचे लोकप्रिय खासदार आहेत प्रणितीताई शिंदे, ह्या आपल्या मताने मोहोळ तालुक्यातून व जिल्हा लोकसभा मतदारसंघात सगळ्यात जास्त लीडने निवडून आलेले आहेत. ते अशा चिल्लर व्यक्तीकडे लक्ष देणार नाहीत, कारण की त्यांना विकासाची कामं करणारं ते नेतृत्व आहे. तर या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाच्या मी नेत्यांना विनंती करतो की अशा मूर्ख नालायक माणसाला तुम्ही पक्षात ठेवण्यापेक्षा अशाची हकालपट्टी करा, कारण की त्याचं प्रत्येकावर तो भुकतोय, पक्षातल्या नेत्यावर पण भुकतोय, बाहेरच्या नेत्यावर बी भुकतोय. ह्या अशा कुत्र्याच्या वेळेत आवर घाला, अन्यथा काँग्रेस आमच्या स्टाईलनं उत्तर देईल.
परंतु आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्या संदर्भाने त्यांचं स्टेटमेंट आहे, तर मग काय परिणाम होईल यावर?
काहीच परिणाम होणार नाही, कारण की हा कोणालाही मोठा नेता लागून गेला नाही. आघाडी करायची न करायची ह्याच्या हातात नाही, ते पक्षनेते पक्ष नेतृत्व ठरवतील. हा जो म्हणतोय ह्या ठिकाणी आघाडी होणार नाही, तो एकदा युती म्हणतो, ह्याला आघाडी आणि युतीतला फरक कळत नाही. हा राष्ट्रीय नेत्याच्या विरोधात बोलायला ह्याला लाज वाटली पाहिजे. ह्याच्यावर काय परिणाम आघाडीवरही होणार नाही, कारण की उद्धव ठाकरे साहेब यांचं आणि शिंदे साहेब यांचे घराण्याचे संबंध आहेत, हे यांचे वरच्या लेवलला यांचे वैयक्तिक संबंध छान आहेत. अशा कुठल्या त्या गाढव माणसामुळं या ठिकाणी आघाडीवर युतीवर परिणाम होणार नाही, कारण की शिवसेनेतीलही काय उद्धव ठाकरे साहेब यांच्या शिवसेनेतलीही काही लोकांवर तो आग पाकड करतो, त्यामुळं पक्षामध्ये त्याला कुठेही बोलवलं जात नाही, कुठल्या बैठकीला बोलवलं जात नाही, कुठल्या मिटिंगला त्याला बोलवलं जात नाही. त्यामुळं हा विक्षिप्त होऊन ह्याच्यावर मानसिक परिणाम झाल्यामुळं हा असं वक्तव्य करतो.
आपल्यासोबत काँग्रेसच्या महिला पदाधिकारी देखील आहेत, तर काय सांगाल, प्रणिती शिंदेवर मोठी टीका होताना दिसते, चिल्लर असा उल्लेख केलेला आहे.
अर्थातच शरद कोळी साहेब जे बोललेले आहेत ते चुकीचंच आहे. शरद कोळींना मी सांगू इच्छिते की तुम्ही एक सुसंस्कृत चांगला एक शिवसेना उबाठा गट हा एक चांगला गट समजला जातो. उद्धव साहेबांनी किंवा बाळासाहेब ठाकरेंनी एका महिलेच्याच काय तर कोणाच्याच विरोधात असं काही वक्तव्य करण्याला त्यांचा साफ नकार असतो नेहमी. आणि तुम्ही जे बोललात ते अशोभनीय आहे. तुम्ही एका चांगल्या हिंदुस्थानचे हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षामध्ये तुम्ही काम करत आहात. तुम्हाला एका महिलेविषयी असं बोलणं शोभून दिसत नाही. तुम्ही तुमची वाक्यरचना व्यवस्थित करत जावा. महिलांच्या बाबतीत तरी तुम्ही बोलत जाऊ नका. आणि आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका किंवा इतर आता इथून पुढं ज्या निवडणुका येतील त्या आपल्याला महाविकास आघाडीतूनच निवडणुका करायच्या आहेत. त्या संदर्भातून आपल्याला प्रणिती शिंदे ताई असो, आपल्या उबाठा गट असो किंवा आदरणीय शरदचंद्र पवारजी साहेबांचा गट असो, ह्या सर्वांना आपल्याला एकत्र मिळून लढायचं आहे. तुम्ही जर असं आपल्याच आघाडीतल्या नेत्यांना जर असं बोलू लागलात तर हे तुमच्यासाठी अशोभनीय आहे. मी विनंती करते की तुम्ही एका महिलेच्या तरी बाबतीत असं काही बोलू नका आणि हे तुम्ही जे बोलला ते एकदम अशोभनीय आहे. या बाबतीत मी तुम्हाला सांगते की तुम्ही प्रणितीताई शिंदे यांची त्वरित माफी मागावी अशी आम्ही काँग्रेस शहराध्यक्ष या नात्याने मी इथं या ठिकाणी विनंती करते तुम्हाला.
या ठिकाणी हे काँग्रेसचे पदाधिकारी आक्रमक झालेले आहेत आणि शरद कोळींचा निषेध देखील करत आहेत. त्यांना त्यांच्या पत्त्यावर मनोरुग्णांच्या ज्या गोळ्या आहेत त्या पाठवण्याची भूमिका या कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.